कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत महिलेचा मृत्यू झालाय. तर या महिलेला वाचवायला गेलेल्या तिच्या सहकारी तरुणानेही यात जीव गमावलाय. Ambernath च्या मोरवली गावाजवळ ही घटना घडली आहे. Ambernath च्या मोरवली गावात राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय अतिश रमेश आंबेकर हे दोघे Ambernath च्या आनंदनगर एम I D सीत एकाच कंपनीत कामाला होते. रविवारी वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले. यावेळी अतिश हा वैशाली यांना सोडण्यासाठी बी केबिन रोडवरील मोरवली गावाजवळ गेला. तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडत असतानाच रेल्वे आली. यावेळी अतिश आणि अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला, पण त्यांचं लक्ष नसल्यानं अतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं उडवलं. यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. अतिश याच्या दोन्ही मोठ्या बहिणींची लग्न झालेली असून तो त्याच्या वृद्ध आईवडिलांचा एकमेव आधार होता. त्याच्या अशा अकाली मृत्यूनं आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
काय तिकडनं ते आता सात कानावरून कामावरून येतो आहे. कामावरून आल्यानंतर तिकडनं ह्यो रस्ता आमचा येण्याचा मोरवली गावात, तर रेल्वे क्रॉस करताना ते अचानकमध्ये काय फोनवर बोलत होती, फोनवर येतं तर ते काय झालं ना, अचानकमध्ये ते अकस्मित झालं त्यांचं.
तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा असून त्यांचे पती रिक्षाचालक आहेत. यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होतं. अशातच त्यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधार हरपलाय.
माझा भाऊ एक माणुसकीच्या ना माणुसकीच्या नात्याने मदत करत असताना तो त्या बाईला सोडवायला ट्रॅकच्या इथे गेला. तिला वाचवता वाचवता त्या त्यांनी स्वतःचाही जीव गमावला. माझ्या आईवडिलांना तो मुलगा एकुलता एक एकुलता एक होता. दोघेही वयाने जास्त आहे, तर शासनाने थोडीफार मदत करावी माझ्या कुटुंबियांना.
आमचं वय झालं, आमचा मुलगा गेला, आम्ही काय करायचं? एकोणचं एक मुलगा होता मला. आमचे वय झालेले आहे. का फोन आला तिकडून, म्हणतात सेंटरला या, तुमच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला.
आम्ही दोघं एकुलता एक मुलगा होता, तो असा मृत्यू पावला.
वाचवता दुसरी
वाचवायला जीव वाचवायला गेला गेला त्यामुळे तो
स्वतःचा जीव गमावला.
स्वतःचा जीव गमावला.
दरम्यान या घटनेनंतर मोरवली गाव ते बी केबिन रोड असा पादचारी पूल उभारण्याची मागणी पुन्हा होऊ लागली आहे. मोरवली गावाचे माजी नगरसेवक नंदकुमार भागवत यांनी या पादचारी पुलासह बाजूला उड्डाणपूल उभारावा अशी मागणी अनेकदा केली आहे.
माझी मागणी तर बरेच वर्षापासून आहे आणि तो प- आमच्या मोरवली गावातून पूर्व पश्चिम जोडणारा ब्रिज सँक्शन झालेला आहे. आम्ही त्याचं इस्टिमेट पण नगरपालिकेने रेल्वेच्या हेड ऑफिसला पाठवले. आता आठ दिवसापूर्वीच आम्ही आमदार आमच्या खासदारांना पण एक निवेदन दिलं का तो पदचारी म्हणजे पदचारी पूल नाही, तो हायवे ब्रिज आहे. तो ब्रिज जर झालं तर आमच्या गावातलं जे आता ॲक्सिडेंट होतात रेल्वेचे ते बंद होतील. आणि ब्रिज होणं हे काळाची गरज आहे आमच्या मोरवली गाव आणि ईस्ट आणि वेस्ट. त्यामुळे गावातील जे पायी जाणारे लोक आहेत इथून आनंदनगर, भेंडीपाडा, बोवापाडा, विमको नाका इथून लोक काम कामगार कामासाठी पायी जातात. त्यामुळे ते रेल्वे क्रॉस करायला करावं लागते. त्यामुळे काही लोक कानामध्ये हेडफोन घालून गाणे ऐकत जात असतात, त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होतात. तर आता प्रशासनाने हा ब्रिज लवकरात लवकर करावा ही आमच्या गा ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची मागणी आहे.
मात्र रेल्वे प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर याकडे लक्ष देणार, असा सवाल त्यांनी विचारलाय. कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला अन त्यांना वाचवताना अतिशही जीवाला मुकला. मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनानं वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. Ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.